Akola जिल्ह्यातील बाळापूर वगळता 4 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायतीसाठी आज मतदान होत आहे. 5 नगराध्यक्षपदांसाठी 30 उमेदवार तर सदस्यांच्या 142 जागांसाठी 595 असे एकूण 625 उमेदवार रिंगणात आहेत. या सर्वांचे भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होणार आहे. जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. नगरपरिषद क्षेत्रातील 1,81,741 मतदार आगामी 5 वर्षांसाठी आपला नगराध्यक्ष, आपला नगरसेवक निवडणार आहेत. आजचा मुहूर्त कोणासाठी मंगल ठरेल हे मतमोजणीनंतर स्पष्ट होईल. मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी 204 मतदान केंद्रांवर 237 केंद्राध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहेत. त्यांच्या सहाय्यासाठी 237 मतदान अधिकारी तर विशिष्ट मतदारांची ओळख पटवण्यासाठी 204 पदासीन कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.